नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीचे साडेआठ वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आज आहे वट पौर्णिमा, तर वट पौर्णिमेच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आज सुट्टी घेतली, तर गेलो होतो मी आपल्या रिलायन्स मॉलमध्ये पुन्हा कामाला लागण्यासाठी. तर तिथे एक सर होता, तो मला म्हणे तुमची आता एज भरपूर झाली, चौतीस एज झाली तुमची, तर तुम्हाला आम्ही काय कामावर घेऊ शकत नाही. तर आम्ही पंचवीसच्या पुढ पंचवीस वय असलं तरच आम्ही आम्ही एम्प्लॉय घेत आहे, म्हणजे पंचवीस ते तीसच्या आत घेत आहे, तर तीसच्या पुढचे घेत नाही. तर माझं वय जास्त झालं आहे थोडंसं, चौतीस वय आले. तर तेव्हा मग मी जॉईनिंग केली होती दोन हजार एकवीसमध्ये. तर एकवीसमध्ये आता चार तीन चार वर्षाचा फरक आहे मित्रांनो, फक्त तीस वय वय होतं तरी पण मला घेतलं होतं ना. आता ते मला म्हणताय तर तुमचं चौतीस वय झालं, आता आम्ही नाही घेऊ शकत. तर काहीतरी पॉलिटिक्स चालू आहे, घेत नाही मुद्दामून. तर मित्रांनो, तिथं भरती चालू आहे, तर घेत नाही आज. तर पेमेंट पण वाढले आता. तेव्हा आम्ही साडेदहा हजार रुपयात काम करत होतो, आता साडेतेरा हजार रुपये मॉलनी पेमेंट केलं आहे. तर जवळजवळ तीन वर्षामध्ये साडे तीन हजार रुपये वाढले, म्हणजे तीन पहिले साडेदहा होतं, आता साडेतेरा केलं, म्हणजे तीन हजार वाढले एकदम. तर मित्रांनो, हा एक फायदा आहे आता जो कामाला लागेल त्याला, तर पेमेंट तेवढं पडतं आहे. तर जाऊ दे, आपण काही करू शकत नाही. आपल्या इकडे पण अर्निंग करू शकतं, पण इकडे वेळ तेवढा द्यावा लागतं आणि हिंडावं फिरावं जास्त लागतं. तर ते कसं सावलीत होतं, एका ठिकाणी एका छताखाली होतं. पण जाऊन दे, आता ते घेत नाहीत तर काय आपण काही करू शकत नाही. तर मित्रांनो, चाललो आहे आज घरी, सुट्टी मस्त, खूप बोर झालं. आता गॅस कनेक्शन पण आपल्याला चेंज करायचं होतं, ते गॅस कनेक्शन पण चेंज करायचं ॲप्लिकेशन घेऊन आलो. तिथं पण एक फ्रॉड केला त्या माणसाने, तर शंभर रुपये घेतले माझ्याकडून ते ट्रान्सफर करायचे त्या माणसाने. तो माणूसचं पण थोडी चाल बी बिघडली, म्हणजे एम तिथले पण एम्प्लॉय आता सरकारी नोकरासारखे करायला लागले, च पैसे उकळायला लागले. जिथं पैसे घेत नाही तिथं पैसे घ्यायला लागले आजकाल लोक. तर जाऊन आता त्याला शंभर रुपये दिले मी. तर मित्रांनो, तर गरम पण खूप होतं आहे आजकाल, पाऊस पण पडत नाही आता, बरेच दिवस झाले पाऊस पण, पावसाने पण विश्रांती घेतली आता. असं वाटतंय उद्या परवा येईल. आपल्या किचनमध्ये नेहमीप्रमाणे पसारा पडला आहे. तर आज चिकन बिर्याणी आणली होती, तर खाऊन झाली. आणि हे ढोकळा बघा, डाळीपासून बनवलं आहे. ते ती याची रेसिपी तुम्हाला एक दिवस दाखवणार मी, कसं घरच्या घरी हे बिगर बेसन पिठाचं बनवलं आहे, डाळीपासून बनवलेलं ढोकळा आहे, खमंग ढोकळा. आणि इकडे आणि हां कायची खिचडी, हां. तर वाजले साडेआठ. अरे अन्वी काय करते? तर अन्वी इकडे बसली आरामशीर. हाय अन्वी,
हाय.
हे काय लावले डोक्यामध्ये गजरा, काय फुल?
फुल.
हम्म तिथली.
तिथली आहे ती म्हणते मी तिथली.
तर मित्रांनो, आज उपवासाची खिचडी बनवली.
तर वटपौर्णिमेला फळं खात असते, त्याच्यामुळे खिचडी दुपारी बनवली नव्हती, आज संध्याकाळी बनवली. तर गरम आहे खूप, चटका बसला.
पप्पाला काढता येऊ नाही राहिली.
तर मित्रांनो चटका बसलेला आहे मला खूप. तर अन्वी आली इकडे. हाय अन्वी. तर अन्वी अन्वीने आज खूप झोप घेतली, जोराची झोप घेतली. किती वाजल्यापासून झोपली होती?
साडेतीन.
साडेतीन ते डायरेक्ट साडेसहा, तीन तासाची झोप घेतली. आज रात्री बारा वाजेपर्यंत काही झोपणार नाही. आणि
याला घ्या ना. पडत.
Shivam इकडे उठलाय आता. Shivam मस्त करतोय. अरे Shivam,
I पोट दाबलं बाबा, हाडकं मोडले. मारतो का मला? तो काय?
Shivam sorry म्हणतो का?
sorry sorry सॉरी. उतर ना खाली. पोट दाबलं, पोटात काय नाही. अरे उपवासाचं.
<laughs> नाच जोरात, नाच नाच, उड्या मार.
ऐका तिकडे आहे का?
हम्म
उभं राहायचं पोटावर. बापरे. अयो
हो.
बाळा उतर ना, पोटात काय नाही. मम्मी कस तरी होऊ राहिले. पडशील. दिवा पडून टाकला पाणी हेल्मेट
अरे अन्वी
मी तेच खेळू राहिले.
मी काय खेळ राहिले.
तू तशीच खेळू राहिले. हम्म चला आणा जेवायला.
हा जेवायचं चला.
तर मित्रांनो जेवण करायचं टाइम झालाय, साडेआठ वाजले. आता जेवण करतो, खिचडी वगैरे खातो मस्त.
ठमी आणि वय, ठमी आणि वे, ठमी आणि वे.
इकडे बाळा उभा राहिलाय. हाय कर बाळ्या, आल्या बाळ्या हाय कर इकडे बाय.
हाय सर्वांना वट पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
हा हा इकडे आणि हा तुझे काढले ती काय खाजू राहिलाय.
असं कर.
हम्म हा
हम्म असं. हम्म
हम्म आण होय जेवायला.
हम्म चाल चाल.
तर मित्रांनो आज काही काम झालेलं नाही, तर मग आज सुट्टी झाली, त्याच्यामुळे आता उद्यापासून रेग्युलर आपल्या प्रमाणे ऑर्डर मारायला लागणार, कारण आता आपल्याला कोणी कामाला घेऊन नाही राहिलं. तर तेव्हाच सोडायला नव्हतं पाहिजे, पण तेव्हा खूप प्रेशर होता. जेव्हा मी कामाला होतो तेव्हा तिथला मॅनेजर होता जो पहिला, तो दोन दिवसाला गाडी बोलवायचा, माल बोलवायचा आणि खूप काम करून घ्यायचा आणि सुट्टी पण लेट करायचा. तर आता असे मॅनेजर आले की माल पण कमी बोलवता आणि सुट्टी पण टायमावर देता आणि एकदम व्यवस्थित सुरळीत चालू आहे. जेव्हा आपण कामाला होतो तेव्हा खूप हाल झाले. सगळ्या पोरांनी काम सोडलं, फक्त एकच पोरगा उरला आहे जुना, त्याच्यातला आमचा पार्टनर, आता तो बाकी, फक्त बाकी सगळे नवीन आहे. आता पूर्ण व्हॅकन्सी निघली, पण व्हॅकन्सी निघली पण घेत नाही आता डबल मला, तर दुसऱ्या पोरांना घेतील ज्यांना नवीन पंचवीस वय आहे त्यांना घेईन. तर मित्रांनो आता आपलं काम नेहमीप्रमाणे ही ऑर्डर मारायचं रे, ऑर्डर मारू. तिथं काय फोन ठेवला काय?
इकडे चालू आहे मस्ती अन्वीची.
ते बाहेर उघडून उभं राहिले आई बाबा.
आणा ना जेवायला आता.
आणि ते नाही, हे पा ताट उभं राहिले पोटावर डायरेक्ट.
हा
सॉरी, काय सॉरी?
तर मित्रांनो, चॅनल नवीन असेल तर चॅनल Subscribe करा, बेल आयकन दाबा, आज सपोर्ट करा गरीबाला, जेणेकरून आम्हाला दहा एक हजार रुपये मिळतील यूट्यूबकडून. तर लवकर आमचं चॅनल मॉनिटाईज करा आणि चॅनल Subscribe करून सबस्क्रायबर वाढवा.
ते काय शिकू राहिले ते कुठे झाकणं?
तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.
झाकणं कुठे आहेत?